नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, सरकारकडून नवीन Pension System लागू. काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्र सरकारने निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या सूचनांमुळे आता पेन्शन आणि इतर निवृत्त लाभ वेळेवर मिळतील. यामुळे हजारो सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सरकारची नवीन पद्धत. केंद्र सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनर वेलफेअर विभागाने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या. या नियमानुसार प्रत्येक निवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या कार्यालयाच्या प्रमुखामार्फत एक कल्याण अधिकारी म्हणजेच पेन्शन मित्र नेमण्यात येणार आहे. हा पेन्शन मित्र कर्मचाऱ्याला निवृत्तीपूर्वी सर्व कागदपत्रे आणि प्रक्रियेतील मदत करेल. पेन्शन मित्र कुटुंबालाही देईल मदत. जर निवृत्त कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर पेन्शन मित्र हा त्यांच्या कुटुंबाला आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी आणि फॅमिली पेन्शन मिळवण्यासाठी लागणाऱ्या दाव्यांच्या पडताळणीसाठी मदत करेल. यामुळे कुटुंबियांना सरकारी प्रक्रियेत अडचण येणार नाही. पेन्शन प्रणालीतील समन्वय आणि गती वाढणार. पेन्शन आणि पेन्शन वेलफेअर विभागाच्या म्हणण्यानुसार या उपक्रमाचा मुख्य उद्देश मंत्रालयामधील समन्वय सुधारण्याचा आणि निवृत्त लाभाची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याचा आहे. यामुळे सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन पेमेंट ऑर्डर किंवा ई पी पी ओ वेळेवर जारी होईल. पी पी ओ प्रक्रियेत मोठे बदल. डी पी पी डब्ल्यूने स्पष्ट केले आहे की पेन्शन पेमेंट ऑर्डर जारी करण्यात होणारा विलंब टाळण्यासाठी मोठे प्रक्रियात्मक बदल करण्यात आलेले आहेत. सी सी एसनुसार आता पेन्शन पेमेंट थांबवता येणार नाही. जरी व्हिजिलन्स क्लिअरन्स प्रलंबित असेल तरी. तसेच सर्व मंत्रालयांनी निवृत्तीपूर्व किमान तीन महिने आधी व्हिजिलन्स क्लिअरन्स पूर्ण करणे बंधनकारक केले आहे, कारण त्याची वैधता तीन महिन्याची असते. यामुळे कर्मचाऱ्यांना काय फायदा होईल? या नवीन नियमामुळे निवृत्त होत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि इतर लाभ मिळण्यात विलंब होणार नाही. पेन्शन मित्र या नवीन प्रणालीमुळे निवृत्त प्रक्रियेतील गुंतागुंत कमी होईल आणि प्रत्येक कर्मचारी वेळेत आर्थिक लाभ मिळू शकेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.